87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सिंदूर मॅरेथॉन 2025 मानवंदना रन फिनिक्स करिअर अकॅडमी आणि मित्रमेळा नाशिक परिवार मार्फत रविवार 15 जून 2025 रोजी सकाळी 6 वाजता ईगल स्पोर्ट ग्राउंड, मुक्तिधामच्या मागे, नाशिक रोड येथे सिंदूर मॅरेथॉन 2025 रन संपन्न झाला. प्रमुख पाहुणे दत्ताजी गायकवाड, गणेश गीते, शरद घुगे, किरण डहाळे, राजेंद्र मोरे. आयोजक माजी नगरसेविका सीमा राजेंद्र ताजने, मित्रमेळा परिवार संस्थापक राजेंद्र काशीनाथ ताजने, फिनिक्स करिअर अकॅडमी संचालक नितीन जाधव सर, नीलम मॅडम, स्वप्नील पगारे, सुनीता पगारे, संदीप सर यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून सिंदूर मॅरेथॉन 2025 रन सुरू झाला. यामध्ये वय वर्ष 10 ते 80 वर्षाचे बालगोपाल, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांनी सहभाग नोंदवला. सिंदूर मॅरेथॉन रनमधील विजेते: 11 ते 15 वयोगट वीर भालेराव, ध्रुव मंडलिक, यश शेलार, आर्या लोहरे, गीतिका खोडे, दर्पण डावकर. वयवर्ष 15 ते 25 वयोगट जितेंद्र वळवी, युवराज बागुल, कृष्णा बोराडे, वेदिका मंडलिक, साक्षी कसबे, शुभांगी गायकर. 25 ते 35 वयोगट अजित चव्हाण, सुशांत बोराडे, सोनू मेहरोलिया, पूनम बोरस्ते, जयश्री जैन, प्रतीक्षा उदावंत. 35 ते 45 वयोगट महेश कुमार, शरद घुगे, संभाजी जगताप, लीना जाधव, योगिता गावित, ललिता बोळके. वयवर्ष 45 ते 60 कृष्णा शिंदे, रविदास घोलप, प्रदीप पाटील, सरिता कदम, स्नेहल डोरले, ज्योती पाटील. वयवर्ष 60 ते 80 सूर्यकांत भोसले, जनार्दन टेमकर, नामदेव बुडे. सर्व विजेत्यांना आयोजकांच्या हस्ते ट्रॉफी, शाल, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र, मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. फिनिक्स करिअर अकॅडमी संचालक नितीन जाधव व मित्रमेळा परिवार नाशिक संस्थापक राजेंद्र ताजने यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. 87NPS News प्रतिनिधी निलेश शेकोकार, नाशिक.
आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख कन्नू ताजने, नगरसेविका सीमाताई ताजने आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित केली होती. परंतु पण माझ्यामुळे थोडा व्यत्यय आलेला आहे आणि हे घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपण सर्वांनी आपल्याला त्रास देत नाही, परंतु शेजारचा देश आपल्याला त्रास द्यायला सुरुवात केल्यानंतर आपल्या देशाचे सैन्य काय करू शकता हे सगळ्या जगाने त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी सिंदूर मॅरेथॉन आयोजित केली, त्यामुळे या परिसरातील सर्व रनर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. काही ज्येष्ठ मंडळी देखील मी रस्त्याने येत असताना त्यांना बघितलं, मोठ्या उत्साहामध्ये होणार होते, परंतु पावसामुळे थोडा व्यत्यय आलेला आहे. परंतु आजही वेळ घेऊन आपण या ठिकाणी हे मॅरेथॉन लवकरात लवकर सुरू करतो, म्हणजे आता लगेच सुरू करतोय. आपण सर्वांनी यात सहभाग घेतला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बक्षीस स्टेजवर मिळणार आहे आणि ज्यांनी भाग घेतला त्यांना आपण प्रमाणपत्र आणि मेडल देणार आहोत. परंतु थोडं शिस्तीचं प्रदर्शन करत आपण रांगेत एकेकाने
उभं राहील तर बरं होईल. लाईनला उभं राहील तर बरं होईल.
हा, रांगेत म्हणजे.
फिनिक्स अकॅडमी संचालक, फिनिक्स टीम आणि मित्र मेळावा परिवार यामार्फत आम्ही सिंदूर मॅरेथॉन रन 2025 आयोजित केला होता. तर ह्या रनमध्ये आम्ही असे गट एक ते 4 ते 5 प्रकारचे गट केले होते. ते गट 15 ते 60पर्यंत आम्ही सुरुवातीला केले, परंतु ज्यावेळेस आम्ही फील्डवर फॉर्म भरण्यासाठी किंवा याची ॲड आम्ही देशाला मानवंदना देण्यासाठी इथं जमायचं आहे.
आम्हाला पण आपल्या.
त्यानंतरून आम्ही सर्वांनी प्लॅनिंग्स केले आणि प्लॅनिंग्स केल्यानंतरून आम्ही पुन्हा तो 60 पुढील वयोगट वाढवला आणि तो 80 वर्षापर्यंत, म्हणजे 10 वयोगट 10पासून ते 80 ते 82 वयोगटापर्यंतील खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. आणि सिंदूर मॅरेथॉन म्हणजे मॅरेथॉन आयोजित करणं असं खूप दिवसाचा विषय चालू होता आणि त्या विषयामध्ये आम्ही वेगवेगळ्या कल्पना आम्हाला सुचत होत्या. आणि नंतरून जे आतंकवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आपल्या भारताने जे सिंदूर ऑपरेशन केलं, त्या सिंदूर ऑपरेशन ज्या सैनिकांनी केलं, ज्यामध्ये आपल्या देश बांधवांना मारण्यामध्ये आलं, त्यासाठी ते सिंदूर ऑपरेशन झालं आहे. या सिंदूर ऑपरेशनला मानवंदना देण्यासाठी फिनिक्स करिअर अकॅडमी आणि मित्र मेळावा परिवार यांच्यामार्फत हा सिंदूर रन आयोजित केला आहे. आज रन हा संपन्न झाला आणि त्याला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.